नमस्कार, माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला सिरसाव. आम्ही इयत्ता सातवीच्या मराठी विषयातील भांड्यांच्या दुनियेत ही नाटिका सादर करणार आहोत.
यात सहभागी विद्यार्थी आहेत संस्कार देवराम, विश्वजित चोबे, समर्थ जरट, आर्या आर्या चोबे, मानसी गावकरे, वैष्णवी नवले, दिया काकडे, अक्षरा देवराम, वेदिका मिस्किन, आरती करडे, आरती मिस्किन.
हे विद्यार्थी आपल्यासमोर नाटिका सादर करतील.
उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच अरुण व आदित्य मामाकडे गेली. मामाकडे गेल्यावर मुलांची नुसती धमालच. कलिंगडे, आंबे खायचे असा त्यांचा कार्यक्रम असायचा. एके दिवशी लपाछपी खेळत असताना मुलां मुलांचे आदिती कोटीच्या घरात लपायला गेली, तर तिला कोपऱ्यामध्ये जाते ठेवलेले जाते ठेवलेले दिसले. जात्याने तिच्याकडे पाहून स्मित हास्य केले आणि काय म्हणाले ते पाहू बरं.
नमस्कार, मी जात. काय मुलांना, ओळखलं का मला? मी जात. मी अरुण. तू इथे काय करतोस? काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक माझा फक्त लग्नाची हळद दळण्यासाठीच उपयोग करतात, नंतर असं कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे सगळे सोयरे नवे मित्र स्वयंपाकघरात विराजमान झाले.
तुझे सगळे सोयरे मित्र कोणते नाही समजलं.
मी दगडी पाट्या. थांब, मी सांगते यांना आपला इतिहास बरं का मुलांनो. मानव जसा शेती करू लागला, अन्न साठवू लागला, अन्न सा शिजवू लागला, यासाठी मानवाला भांड्याची गरज ला वाटू लागली. या गरजेपोटी मानवाने मातीची वाडके, पसरट ताटल्या इत्यादी अशा नित्योपयोगी भांडी बनवली.
मी माधव. अरे पण आम्ही आजही मातीच्या माठातलं थंडगार पाणी पितो, छोट्या छोट्या मडक्यात दही लावतो. पण काय रे, माणसाने फक्त मातीचीच भांडी बनवली का?
मी सुरई. नाही, तसं नाही. मातीच्या भांडीबरोबर दगडी, लाकडी, चामड्याचीही भांडी मानवाने तयार केली. तुम्ही कधी वाळ वाळलेल्या भोपळ्यापासून तुंबे कधी पाहिले आहेत का?
मी मंदा. हो हो, मीही आंतरजालावरील अशा अशा वस्तूंची खूप चित्रे पाहिली आहेत. अजूनही आदिवासी भागातील अशा अशा चित्रांचा उपयोग, अशा वस्तूंचा उपयोग करतात हेही वाचलं आहे.
मी मी खलबत्ता. लाकडा मुलांनो, लाकडापासून बनवलेली भिंतीलगत ठेवलेली ही काटवट पहा. गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं अशी पिठं मळण्यासाठी आणि भाकरी थापण्यासाठी तिचा उपयोग केला जायचा. आजही ग्रामीण भागात काही घरातून तिचा वापर होताना दिसतो.
आहे काटे.
अगं मंदा, तुला आठवतं का, तुझ्या आजीला आमचा नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. दाण्याचा कूट, मिरच्या, हळद, धने असं काही काही कुटण्यासाठी उखळ, मुसळ, दगडी खल किंवा हा खलबत्ता आजी वापरायची. पाटा वरवंटा वापरायची. आता तुम्ही सांगा मुलांनो, उख- उखळामध्ये कोण पदार्थ कुटत बसतंय? लावला मिक्सर की झालं काम. वेळ वाचतो आणि श्रमही वाचतात. पूर्वी पिठाच्या मसाल्याच्या गिरण्या नव्हत्या. गृहिणी जात्यावर धान्य दळायच्या. धान्य पाखरण्यासाठी सूप असायचं.
हे सगळं हे सर्व काम करण्यासाठी वेळ कोणाकडे आहे?
मातीच्या व लाकडाच्या भांड्यापाठोपाठ माणसानं तांब, लोखंड अशा धातूंचा शोध लावला आणि मग या धातूंचा वापर भांडी बनवण्यासाठी होऊ लागला. या या धातूंच्या शोधानंतर भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ व विकसित होत गेली बरं का.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूंचा उपयोग होऊ लागला असे तुला म्हणायचे का? पण जाते भाऊ, आम्ही लोखंड व तांब या भांड्यांबरोबर ही चांदीची देखील भांडी पाहिली आहेत.
पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दार, खिडक्या, मोठे दरवाजे यांसारख्या लोखंडापासून बनवलेल्या वस्तू तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वयंपाकघरात लोखंडी कढई, तवा यांचा वापर होतानाही तुम्ही पाहिलेला असेल. तांबा आणि लोखंड यांच्या जोडीला चांदी, शिसं या धातूंचा वापरही होऊ सुरू झाला आणि धातूंपाठोपाठ काचेपासूनही वस्तू बनवल्या जाऊ लागल्या.
मी प्रशांत. मग स्टेनलेस स्टीलची भांडी केव्हा वापरात आली? पितळी व तांब्यांची भांड्याची जागा ॲल्युमिनियम, हिंडालियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली. सध्या सगळीकडे स्टेनलेस स्टीलची भांडी बघायला मिळतात.
पूर्वी आंघोळीसाठी गंगाळ, पाणी तापवायला बंब, पाणी साठवण्यासाठी कळशी कळशी घागर, तपेले, हंडा असायचा. पण आता सर्रास प्लॅस्टिकच्या बादल्या आणि टब दिसतात.
काय काय रे जाते भाऊ, जेवणाच्या पंक्ती तर ताट म्हणून ताट म्हणून केळीची पानं, पत्रावळी पत्रावळी ज वाट्यांसाठी द्रोण असायचे. तसेच हात धुण्या हात धुण्यासाठी तस्त असायचं, होय ना?
अरुण, तुला बरंच माहीत आहे की गाई म्हशींच्या दुधासाठी कासंडी किंवा चरणी, ताकासाठी कावळा, लोण्याचा वाडगा, तुपाची बुदली, बुडकुली, पळी, ओगराळी, तसराळी अशा कुंडा अशा कितीतरी ना कितीतरी नावांची भांडी स्वयंपाकघरात वावरत असायची. पण आता गॅसची शेगडी वापरत असल्यामुळे चूल व त्यावरील स्वयंपाक करण्याचे प्रमाण कमी होत आहे.
पण या काळात मातीपासून भांडी तयार करणं बंद झाले का?
तसं नाही, या धातूच्या शोधामुळे मातीची भांडी बनवणं बंद झालं असं मुळीच नाही. उलट आज मातीची भांडी तयार कर मातीची भांडी वापरायची परंपरा म्हणजे भांडी संस्कृतीचा पाया मानला जातो.
आज मोठ्या प्रमाणावर चिनी माती व सिरेमिक्स यांचा वापर करून विविध भांडी व वस्तू तयार केल्या जात आहेत. झाकणांच्या भांड्याचा प्रसार झाला. किटलीचा रंग, आकार, त्यावरील नक्षीकाम अशा विविध कलात्मक वस्तू भांड्यांमध्ये येऊ लागल्या.
हो हो, हे अगदी खरं आहे. आमच्या घरी सुद्धा स्टेनलेस स्टील, नॉनस्टिक अशा हे भांडी आहेत.
प्रत्येक जण स्वतःच्या खिशाला परवडणारी, सहजपणे उपलब्ध होणारी आणि वापरण्यास सोपी असणारी भांडी खरेदी करण्याचा प्रयत्न करतो.
भांडी हे मानवी समाजाचं अविभाज्य अंग आहे. गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता होत गेली असली तरी जिथे जिथे मानवी समाज तिथे तिथे भांडी असणारच.
आम्हाला तुम्हा सर्वांबरोबर खूप मजा आली, कारण तुम्ही आम्हाला भांड्यांच्या दुनियेची सफरच घडवून आणली.
धन्यवाद.